लासूर स्टेशन सावंगी चौकामध्ये आणि आपण बघत आहात परभणी ते मुंबई मंत्रालयामध्ये या ठिकाणी लॉंग मोर्चा इथून सुरू आलेला आहे लासूर स्टेशन नगरीमध्ये. आपण थेट त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. आणि तुम्ही कसं जाणार आहात आणि किती दिवस तुम्हाला इथे यायला लागले आणि आता तुम्ही किती दिवसापर्यंत पोहोचणार आहात आणि तुमच्या मागण्या काय काय आहेत?
आमचा लॉंग मार्च आज पंधरावा दिवस आहे. परभणीमध्ये दहा डिसेंबरला संविधानाची विटंबना झाली होती. त्यानंतर परभणी बंद झाली आणि तोडफोड झाली परभणीच्या मार्केटमध्ये. परभणीच्या पोलीस प्रशासनाने आमच्या घरामध्ये घुसून आमच्या लहान लहान मुलींना मारलं, आमच्या महिलांना मारलं, आमच्या भीमसैनिकांना पंधरा पंधरा पोलीसवाले मारत होते आणि बत्तीस जण उचलले. त्यापैकी एक संतोष आमचा सोमनाथ सूर्यवंशी याचा पोलीस कस्टडीमध्ये मृत्यू झाला. या आंदोलनाचं नेतृत्व करणारे लोकनेते विजय वाकडे यांनाही पोलीसवाल्यांनी दबाव दिला, धमक्या दिल्या, त्यांचाही त्यांच्यामध्ये मृत्यू झाला. या प्रकरणात आम्ही बत्तीस दिवस परभणीत न्याय मागितला. आमच्या ज्या महिला आहेत त्याला अतिशय अमानुषपणे मारलेले, अंगावर बुट्ट घालून नाचलेले पोलीसवाले. आमच्या लहान लहान मुली चौदा चौदा वर्षाच्या मुलींना पोलीसवाल्यांनी मारलेले आहे. त्यासाठी आम्ही न्याय मागितला बत्तीस दिवस बसून, पण आम्हाला प्रशासनाने न्याय दिला नाही, म्हणून आम्ही हा लॉंग मार्च काढलाय. सतरा तारखेला निघालेला लॉंग मार्च आज आमचा लासूर शहरात काल मुक्काम होता. आज आम्ही निघालोय. जवळपास अठरा फेब्रुवारीला आम्ही मुंबईमध्ये पोहोचणार आहोत. मुंबईमध्ये लाखोच्या संख्येने जनसमुदाय भीमानुयायी या मोर्चामध्ये सहभागी होणार आहे.
या होत्या का या ठिकाणी खरं तर सर्व मागण्या मागण्यासाठी खास शासनाकडे जाणार आहोत.